शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण या निवडणूक चिन्हासंदर्भात आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होण्याची शक्यता वर्तवली जात होती. या सुनावणीकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. पण शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण या निवडणूक चिन्हासंदर्भात आजही सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली नाही. या प्रकरणावरील सुनावणीला आता पुढील तारीख सर्वोच्च न्यायालयाने दिली आहे. शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह कोणाचं या विषयाची सुनावणी आता ऑगस्टमध्ये होणार असल्याचं न्यायालयाने सांगितलं असल्याचं वकील असीम सरोदे यांनी सांगितलं आहे. वकील असीम सरोदे यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलं की, केंद्रीय निवडणूक आयोगाने शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबत जो निर्णय दिलेला आहे यावरील सुनावणी लवकरात लवकर झाली पाहिजे अशी मागणी न्यायालयात करण्यात आली आहे. पण सर्वोच्च न्यायालयाने आज झालेल्या सुनावणीत असं मत व्यक्त केलं आहे की मूळ जी याचिका आहे त्या याचिकेवरील सुनावणीबरोबरच ही देखील सुनावणी घेतली जाईल असं न्यायालयाने म्हटल्याचं असीम सरोदे यांनी सांगितलं. राज्यात आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. त्यामुळे या निवडणुकीच्या दरम्यानच शिवसेना पक्ष आणि चिन्ह कोणाचं याबाबतचा निर्णय येण्याची शक्यता आहे.